लीला बघा, हा बघा भजन करीत चाललाय.
तांब्या कुठं आहे?
तांब्यानं आणलास?
नाही.
मी याला तांब्या घरात.
7 ट्रॅक असतात.
हा.
त्या 7 ट्रॅक मधनं एक जोडी काढायची असते. मग ती जोडी काढल्याच्या नंतर मग ती फायनलला जाते.
हा.
फायनल नंतर मग
No, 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 no.
बरोबर.
4 नंबर असतात.
हा. हो बाय, मुस्का इकडे कर. दाखव. अरे मेल्या का पहिला आम्ही शाळेत जाताना हा फोडणीचा भातच खाऊन जायचो.
आम्ही डबे पण नाही यायचो.
होय ना?
हो, मी आजही
दाखवतो कांदा फोडायची. अय मायलाच.
आलेला आहे बाहेर.
हा कांद्याचा चेंदा केलेला आहे. नमस्कार मंडळी, kokanchi mansa YouTube चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी बघा, सकाळ झाले आणि आम्ही आज आमच्या मंदिरामध्ये झोपलेलो, कारण मंदिरामध्ये पालखी मंदिरात आल्यानंतर मंदिरामध्ये पालखी बसवले आणि सगळेजण आम्ही मंदिरामध्ये झोपलेलो. अर्धेजण घरी गेलेत, पण आम्ही इथेच थांबलो आहे. हे बघा, इकडे मंदिर आहे आमचं आणि इथेच आम्ही आंघोळ करणार आहे. आणि नाश्त्यासाठी पण आम्ही आज फोडणीचा भात बनवणार आहे. फोडणीचा भात आहे आणि सगळेजण तयारी करतात, लादी पुसतायत. अर्धेजण आंघोळीसाठी गरम पाणी केले आणि मशेरी पण लावले. मशेरी कसली लावले? कोळसा बारीक करून त्याची मशेरी लावले. तर चला आता काय काय करतात ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हा बघा पव्यादा इकडे लादी पुसतोय. बघा, हे लादी पुसायचं कॉन्ट्रॅक्ट आज पव्यादाला दिलं होतं. आम्ही सगळ्यांनी मदत केली त्याला, पण मेन माणूस पव्यादा आहे. आणि आता इकडे पण दाखवतो तुम्हाला.
मी गेलो सकाळी बोललो आणि आलो.
हा बघा प्रणीत
आणि पप्प्याने वाट लावलेली आहे, लादी खराब केली पूर्ण.
मी वाट लावली लादीची. हे बघा, आलोय मी तिकडे पाय घेऊन.
आता पव्यादा
हे बघा खराब झाले. आता इकडे मला काही शिव्या भेटणार आहेत वाटते. हे बघा. आणि
संतोष काकाने आंघोळ केले, ते अगरबत्ती लावतायत.
हा हे बघा, संतोष काका आहेत, आंघोळ केली हो ना?
आंघोळ केले.
हा, आता देवाजवळ अगरबत्ती संतोष काका लावणार आहेत.
अगरबत्ती
आणि अरे हा बघा, यानं काय जाधवने अजून आंघोळ केलेलीच नाही आहे.
लावणार आहे आम्ही.
तोंड पण नाही धुतलं.
मेला तोंड नाही धुतला नाही, तोंड नाही धुतला नाही. आलो आलो तरी पण पेढा खातोय. आणि हा बघा, हा येडा बनवतोय आम्हाला. थांबा दाखवतो तुम्हाला हा काय खातोय. बघा, पळाला पळाला.
आणि
अरे बघा, ही बघा, ही आमची पालखी आहे, वर्धन देवीची पालखी. हे बघा, काल मंदिरात पालखी राजगणी आले, म्हणजेच मंदिरात आले. हे बघा,
सगळीकडे लावताय ना?
आणि हा बघ, हा बघा, हा बघा काजा,
पुढे दाखवू नको, पुढे दाखवू नको.
काजा हा बघा इकडे बसलाय बघा.
अरे युट्यूबवर दाखव.
हे आमचे आम्ही कोकणीचे मालक, आम्ही कोकणी युट्यूब चॅनलचे मालक. आणि हे बघा
हा बघ, ए हा बघ, पप्प्या बघ.
अगरबत्ती लावतायत संतोष काका. हे बघा अगरबत्ती बघा कशी लावतायत.
ए असंच बोल, असंच बोलत राहा, असंच बोलत राहा, असंच बोलत राहा.
हा
एक नंबर.
पाठीमागे जाऊया, मंदिराच्या पाठीमागे बघा काय काय आम्हाला आंघोळ करायची आहे.
हा बघा, मी आता पाणी उतरत आहे.
हा जाधव, जाधव काय करतोय बघा, हे पाणी गरम करायला ठेवलंय आम्ही, पाणी गरम करतोय, मोठा टोप ठेवलाय.
ए सगळं असं नको तू. अरे तापू दे अजून.
आणि हा बघा
आणि परत पाणी घेऊन जा, पहिले कशी भरून घेऊन जा, मी देतो.
हे काय पण .com वाले काय बनवतोयस?
आणि हे नाही बनवत आंघोळीला, ते घे, ते वरचं टोप हे ठेव, हा टोप ठेव होता तसा.
हो, फोडणीचा भात.
फोडणीचा भात बनवतोय
तर
हो हो, द्यायचं आहे.
बघा.
रात्री आम्ही हे केलं होतं काय, प्रसादी केली होती, नैवेद्य करतात देवीचा.
हा काय? हा
पालखी जेव्हा मंदिरात येते त्यानंतर प्रत्येकाच्या घरी आपण एक प्रसादी म्हणून भात बनवतो आणि तो प्रत्येकाला देतो.
हा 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 बरोबर.
आणि त्यातला लाडू हा म्हणजे भाताचे लाडू बनवून प्रसादी म्हणून प्रत्येकाच्या आपण घरी
लाडू, लाडू, भाताचे लाडू. हा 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 हा
हे तू एक घरात आणलंस?
देतो.
बरोबर.
तर त्यातील काय भात जो उरतो तो देवाचा प्रसाद असतो, तो
वांगा नाही आणता नाही आला जातोय
हा हा हा
फेकू शकत नाही आपण ना, म्हणून
मला.
हा हा हा
त्याचा आपण आता एक कांदा टमाटर टाकून, मिरची टाकून, तिखट मीठ टाकून
ए ए ए
हा हा
फ्राय राईस म्हणजे उदाहरणार्थ फोडणीचा भात करणार आहोत.
हा आपला लहानपणीचा फोडणीचा भात.
हां,
गावठी नाश्ता.
हा हा
आता सुशिक्षित लोकांमध्ये फ्राय राईस.
फ्राईड राईस बोलतात.
येस.
कोणतं देतोय पाणी?
पहिला आम्ही शाळेत जाताना हा फोडणीचा भातच खाऊन जायचो.
कोणाला देतोय?
आणि आम्ही डबे पण नाही यायचो.
होय ना?
हो, मी आजही मुंबईत जरी असलो ना
खायचो. हा हा हा
अरे पाणी माझं तू अंघोळ करतोय?
तरी आजही मी कधी कधी लेट झालं समजा तर फोडणीचा भात मी फ्राय करून घेऊन जातो.
हा हा बरोबर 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 बरोबर.
बाजूला बसशील तू.
हे बघा इकडे कोळसा बारीक करून त्याची मशेरी तयार केली आणि प्रशांत इकडे मशेरी लावते. बघा लहानपणी आम्ही अशीच मशेरी लावायचो कधी कधी. हे बघा कोळसा बारीक करून किंवा रांगोळीची पण मशेरी लावायचो. हा बघा इकडे आंघोळीसाठी पाणी उतरतंय किशोर.
होय, आता मी जातो आणि तुझा
हा बघा,
कुठं?
मी आंघोळ जातोय.
आणि महा कोणाला घेतलंयस?
हा बघा
मग मला तू कपडे कशा काढतोय?
हा मग
तिथं पहिलं नेलेलं आहे ना.
गरम पाणी, मस्त गरम पाणी केलंय आणि आम्ही आज आंघोळ करणार आहे. हा आंघोळीसाठी पाणी घेऊन जातोय तिकडे नळावर. हो का जाधव?
आता इथे ये. तो ठेवला.
हा हा बघा मसल बघा कसे दिसतायत. अरे कुठे जातोयस?
पर्यावर जातो आंघोळीला.
हा पर्यात जातोय आंघोळीला.
हा बघा, इथं आंघोळ करणार आहे आज.
तांबे कुठं आहे?
चौकस तांब्यानं आणलास?
नाही
नेला तांब्या घरात. चला, हा बघा जाधव मॅचो, मॅचोचा ब्रँड आहे मॅचो.
तर तू तांबे आणलास? कुठचा तांबे आणत नाही आगीला जातात आधी. मी तांबे घ्या.
आणि हा बघा फॉरेनर, फॉरेनर इकडे आंघोळीसाठी बसलाय बघा.
फॉरेनर आलाय. अरे इकडे तांब्या पण देत ना आंघोळ करायला, हातात पाणी होतोय.
बघा तांबे, तांबे घेऊन या तिकडून. बघा फॉरेनर आंघोळ करतोय. हा बघा तांबे
हा बघा आता ह्या फॉरेनरला मी तांबे देतोय.
धन्यवाद, thank you तुम्ही आम्हाला
हा
आता मी तांबे घेऊन जातो आता मला आंघोळी करायला.
दिल्याबद्दल.
हा जा. आमच्या गुरुवांचं आगमन झालंय सकाळ सकाळच. काय काय घेऊन आलेत? हा तेल पिशवी घेऊन आलेत आणि दही डबा, देवाच्या नैवेद्यासाठी जे जे सामान आहे ते आपले गुरु आज मंदिरात घेऊन आलेत.
दही डबा निवेदनाला.
हे बघा. चला आता थोड्या टाइमात देवाची पूजा होईल. इकडं आता फोडणीचा भात बनवायची तयारी चालू आहे.
तेल तापलं यार.
ए गुरुवानी बटर आणली नाहीत, बटर बघ खाऊ खाऊ आणली
हा बघा टोप टोप कुठं आहेत?
तिकट कर,
नाही गुरुवानी, खाऊ आणलाय मस्त पैकी.
हा बघा गुरुवानी जा आमच्यासाठी टोस आणला नाही आहे आणि बिस्किट आणला नाही आहे.
तिखट बघ ना भाऊ. ए
थांबा तिखट देतो.
हा बघा मस्तपैकी दिप्या बनवतोय फोडणीचा भात. आता फोडणीचा भात बनवायला गरम गरम टोप आहे, त्यात टाकला ना लसूण.
लसूण टाकले, आता मिरची टाकतोय,
लसूण बघ वास भारी येतोय.
नंतर कांदा टाकतोय, कांदा.
काय टाकतोयस? कांदा टाकतोय. हा बघा
आणि तेल लय तापलेलं आहे.
त्याला तापलाय. हा आचार्य आहे दिप्या, आचार्य आहे. बघा जो कसा परततोय,
लसणीचा भाव
लसणीचा वास चांगला येतोय.
करापली लसूण.
करपली मेळा हा गॅस घालून कमी कर. हा टाकला ना.
अरे तिखट नाही का काय?
हा बघा मस्तपैकी वास यायला लागलाय.
गावठी नाश्ता.
हा नाश्ता लहानपणी भरपूर खायचो.
हे तिखट नाही,
आणि हा बघा हा रात्रीचा भात. हा बघा नैवेद्यासाठी बनवला होता रात्री. हा बघा हा लाडू, भाताचा लाडू.
हे जिरा मारतो रे, जिरा
हा बघा आता ह्याच्यात आम्ही फोडणीचा भात बनवतोय. आणि हे बघा काय मारतोयस आता?
जिरा.
जिरा. हा जिरा टाकला आहे आता.
हा भात आहे ना असा, त्याला कोणतरी हलवायला बोलवता.
हा. अरे ये,
ए परमेश जरा इकडे, त्याचा हलव करपल.
अरे इकडे हलवायला ये.
काय
अरे मेला, ती फोडणी दिला नाही, ती हलवायला ये.
फोडणी काय
मग तुला काय वाटलं? हा बघा भात कसा कुस्करतोय. आणि हा बघा हलवतोय, ढवलतोय ढवलतोय.
आम्हाला फुल एक्सपिरियन्स आहे. काजूची भाजी बनवली होती आम्ही.
मग काजूची भाजी पण भारी बनवतो. हा बघा नुसता जो कुस्करतोय.
मीठ मीठ मीठ.
काय घेतोस?
आमच्याकडे खाण्याची कमी नाही.
हा, मिठाचा मारा कमी ठेव.
या या नाश्ता नाश्ता. मग मेल्या
आईचा मीठ बघ कसं मारतोय.
या स्पेशल नाश्ता स्पेशल. तिखट टाकून घे. टाकता का तुम्ही?
माईक
तिखट कमी ठेवा रे,
हॅलो चल
जर तिखट केलं तर तोंडाला जाल सुटेल. हे बघ याची आंघोळ झाले वाटतं
हॅलो.
ना, आंघोळीसाठी जातोय. अरे मला पण पाणी ठेवा.
कपडा घे, कपडा घे, कपडा घे, हे घे टाकू. मीठ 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 झालंय ना?
भात टाकला नाही मस्त की आता भात
हॅलो ए लागल खाली.
थांब थांब नाही लागायचं, थांब जरा भात टाकून घे सगळं आधी.
खायचा आहे.
घे भात टाक टाक लोक.
हॅलो
हलव हलव चांगला जर मजबूत हलव. हा वास येतोय, वास येतोय, वास येतोय.
उलटा कपडा बदल खाली, चुती सारखा उभा आहे.
बाजूला
मूर्ख.
हा बघा दीप्याला सवय आहे फोडणीचा भाताची.
हे अजून एकाची आंघोळ झाली.
हे पाणी आहे ना गरम?
एकाची आंघोळ झाली.
आता मी देवाची भांडी घासायला चाललोय.
हा आंघोळ केला नाही आहे ना, आणि मग भांडी घासायला यांच्यावर पाणी आले. हे बघा गुरुवानी यांना काम दिला नाही आहे, भांडी घासा.
तुम्ही भांडी घासा.
हे कुठं जातोय आंघोळीला? परत हा
आता आंघोळ करून आलेला आहे चक्क.
जाधव आंघोळ करून आलेला आहे. नको रे वा, बघायचं नाही. आणि हा बघा हा अजून याच्यावरच आहे, याला जो आता उठलाय. हा बघा स्कर्ट घातला ना, स्कर्ट. हा बघा लाजतोय लाजतोय लाजतोय. भांडी घासतायत, देवाची भांडी घासतायत. चांगली पितांबरीन चकचकीत करून टाका. हा जाकी बघा, जाकी तयार झाला आहे.
आणि हा बघा, मी टाकी आणि तो आमचा बापू, तो इथं भात घालतोय, फोडणीचा भात करतोय.
हा
ते गाड्या सोडतात आमचे बापू.
हा बापू.
7 ट्रॅक असतात, त्या 7 ट्रॅक मधनं एक जोडी काढायची असते.
हा
मग ते जोडी काढल्याच्या नंतर मग ते फायनलला जाते.
हा
ते फायनल नंतर मग नंबर येतो, ते 4 नंबर असतात.
बरोबर. हा
त्यात मग एक नंबर येईल तो मग तो खरा मानकरी असतो.
हा बघा, एक नंबर येईल तो खरा मानकरी असतो. हा बघा, हा बघा, चला हे बघा, पवेदाची पण आता तिकडे लादी पुसून झाले. बघा, हा बघा भजन करीत चाललाय. परत जातो जो कुठे बसूया नाही तिकडे.
पुढे पाहिजे.
बघा इकडे आता आंघोळ करतो आम्ही. गार पाण्यात गार होय, थांब याला जा.
हे प्रश्न पाणी
बघा चला आता आम्ही आंघोळ करतो. आंघोळ झाल्यावर तुम्हाला दाखवतो मग.
तुम्ही तर इकडे इकडे कुठे येता पाणी भरायला? साईड थांबा, पाणी उडवू नका.
या. अरे मेला गरम आहे, गरम गरम आहे,
पाणी मला भरू तिकडे पाहिजे.
गरम पाणी आहे, थंड करतो जरा. हा बरं वाटतं तो, बरं वाटतं. हा गावठी गॅसवरचं पाणी आहे, गावठी गॅस. मेला जास्त थंड नको करू.
ओम नमः शिवाय.
पाय नुसतं खालून खरखरी झालंय, पालखी बरोबर फिरून फिरून पाय खरखरी झाले. बघा
काजा आणि राजा आंघोलीला बसलाय.
बघा आंघोळ करतायत. वाय मेलो जो पाणी वाटणार नाही. हो थांब मरतोय. अरे याला जो मरतो वरनं पाणी वाचतोय.
आले ना. काय म्हणजे काय
हा बरं वाटलं जरा.
हा केशरी लंगोट लागला तर लंगोट यार बाबा.
हा पण गोरा आहे.
आई जाऊ दे.
लंगोट बाबा.
ब्लॅक अँड व्हाईट आहेत दोघं पण.
चला आता आमची काय आंघोळ झाली, मस्तपैकी आंघोळ केली आम्ही मस्त.
कावल्याची आंघोळ.
महादेव बाबांना पाणी घेतलेलं आहे. इकडून एक तांब्या आणि इकडून एक तांब्या. चला आता आंघोळ जरा फ्रेश वाटलं, जरा बरं वाटलं.
एका टोपात दोघांनी आंघोळ केली, याला म्हणतात जुगाड.
मग एका टोपात दोघांनी. इकडं कोणतरी आंघोळ करते, भांडी घासते ना, आंघोळ करते वाटते. कोण आहे ती बघूया आपण. कोण आहे काय जो मुस्का इकडे करीत नाही आहे. अ बाय मुस्का इकडे कर. दाखव.
अरे मेल्या.
का काहीतरी बोला. ही बघा कोण आंघोळ करते बघा. ही बघा, ही बघा आंघोळ करते. हे बघा, हा बाबा मरतोय बघा तो. हे बघा आंघोळ करतोय मस्त पैकी. साडी लावला नाही, वाटली साडी लावला नाही. हे बघा इकडे मरताय जो. तर मंडळीनो आता जेवायला या. हा बघा मस्त गरम गरम फोडणीचा भात आहे. तू जेवलास काय रे?
आम्ही जेवतोय बाबा का तुला झोपताय.
हो, मी भात खाल्ला, मीच बनवला होता ना, मीच खाल्ला.
हा हा, याला भात बनवलेला आहे.
ए सौरभ भात आहे.
मग त्याला ठेवला की नाही?
हा बघा, हा बघा सगळेजण खातायत.
आहे का संपला
तिला घे, तिला घे, तिचं झालं.
हा जाकी,
आणि ही गावठी पद्धत कांदा फोडायची दाखवतो.
हा बघा गावठी पद्धत दाखवतो कांदा फोडायची. अय मायलाच हा कांद्याचा चेंदा केलेला आहे.
कांदा आलेला आहे बाहेर.
कांद्याचा ह्याला चेंदा मेंदा.
हा बघा, चला मस्तपैकी आता हा गरम गरम आम्ही भात खातो आणि भूक लागले भरपूर.
कांदा बघून संतोष काका भावले मला.
तर चला आता भात खाऊया. मंडळी मस्तपैकी आज फोडणीचा भात खाऊन झाला. आणि हे बघा इकडे सगळे नेटवर्कवर आलेत आणि मी तोच खातोय.
त्यांना पाठवून दे इथे शाळेत, इथं वर्गात घेऊन इथं घेऊन मी
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जाऊन घालून
धन्यवाद.
लगेच खाली जाईल मी त्याला पाठवून.